नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्यात 16% वाढ. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज महागाई भत्त्याबद्दल माहिती घेणार आहोत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 16% वाढवण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे महागाईपासून दिलासा देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. या घोषणेच्या वेळी मोदी सरकार नुकसान भरपाईच्या इतर पर्यायावरही विचार करत आहे. मंत्रिमंडळाकडून अधिक दिलासा मिळाला मित्रांनो. या वर्षाच्या सुरुवातीला केंद्रीय मंत्रिमंडळाने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई रिलीफ म्हणजे डीआरचा आणखी एक हप्ता मंजूर केला होता. या वाढीसह एकूण डीए आता 50% झाला आहे, ज्यामध्ये 4%ची वाढ समाविष्ट आहे. या बदलामुळे अंदाजे 49.18 लाख कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारक प्रभावित होतात. पुढील 4% वाढीसह डीए 54% पर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. बँक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. इंडियन बँक असोसिएशन IBAच्या माध्यमातून बँक कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्याची घोषणाही करण्यात आली आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सरकारी परिपत्रकानुसार मे 2022 ते जुलै 2024 पर्यंत बँक कर्मचारी आणि अधिकारी यांचा डीए त्यांच्या पगाराच्या 15.97% असेल. केंद्रीय कर्मचारी अजूनही गेल्या आर्थिक वर्षातील डीएच्या दुसऱ्या हप्त्याच्या अपडेटच्या प्रतीक्षेत आहेत. सध्याच्या 50% डीए आणि 4%ने वाढून तो 54 वर नेण्याची शक्यता आहे. ही वाढ विशेषतः महत्त्वाची आहे, कारण यामुळे महागाईच्या काळात कामगारांना अतिरिक्त आधार मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.